आज मी करणार आहे अंगूर मलाई. अंगूर मलाईसाठी मी घेतलं आहे दोनशे ग्रॅम पनीर. सॉफ्ट पनीर आहे. जसं आपण पोळ्यांची कणिक मळतो ना तसंच आपल्याला पण पनीर मळून घ्यायचं आहे, हाताने रगडून घ्यायचं आहे. जेवढं आपण मळू त्याला त्या याला पनीरला जेवढं रगडून घेऊ तेवढं ते छान होतात, ते गोळे सॉफ्ट होतात एकदम. या गोष्टीला लागतात पंधरा वीस मिनिटं प्रोसिजरला. आता आपण त्याच्यात टाकणार आहे कॉर्नफ्लॉवर, तीन चमचे टाकणार आहे त्या पनीरमध्ये. हे सुद्धा आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे मळून. आमच्या आई मला गोळे करून देत आहे पनीरचे. भरपूर गोळे झाले होते पनीरचे. आता आपण गरम पाणी घेऊया पातेलीमध्ये. गॅसवर मंद आचेवर ठेवूयात. एक वाटी साखर टाकली आहे, अजून एक वाटी साखर टाकूया. आपल्याला एक तारी पाक नाही करायचा, हा एकदम पातळ पाक करायचा गुलाबजाम सारखा. साखर विरघळेपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. वेलदोडे घेतले आहे पाच, त्याची आपण बारीक भुकटी करून घेतली आहे, ती आपल्याला दुधात टाकायची आहे. दुधात टाकली की आपण चांगलं हलवून घेऊ त्याला. एक जीव झालं दुधात की पंधरा मिनिटं मंद गॅ-, मंद आचेवर गॅसवर ठेवायचं आहे पनीर. पनीरचे गोळे तयार आहे. आता ते आपण पाण्यात सोडूया साखरेच्या पाकामध्ये. सगळे गोळे आपण प-, पाकामध्ये सोडले आहेत. आता काजू बदामचे काप आपण त्या दुधामध्ये टाकूया. आपण जे र-, अंगूर मलईचं जे दूध घे आहे त्याच्यात ते आपण काजू बदाम टाकले आहे. आपले, अ, अंगूर मलाई तयार झाली आहे. खूप सुंदर झाली होती, टेस्ट पण इतकी सुंदर लागत होती, मी विचार सुद्धा करू शकत नाही. स्पंदन रेसिपीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.